मतदारसंघ आपला, त्यातील गाव जे आहे वाघोदा बुद्रुक. वाघोदा बुद्रुक येथील टोटल मतदान केंद्र आहे आपले 5 ते 11. 5 ते 11 मतदान केंद्रामधील स्थिती अशी आहे की जिल्हा परिषद मुलांची शाळा इथे आपले जे मतदान केंद्र आहे, मतदान केंद्र आपले 7 आणि 8 हे दोन मतदान केंद्र आहे आणि जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा इथे मतदान केंद्र आपले 5 आणि 6 असे दोन मतदान केंद्र आहे. म्हणजे एकूण टोटल जिल्हा परिषदमध्ये मराठी मुलांची व मुलींची शाळा इथे टोटल 4 मतदान केंद्र असून येथील शाळेतील व्यवस्था PRO, P1 आणि जे मतदान केंद्र अध्यक्ष वगैरे आहे यांची व्यवस्था सगळी सुस्थितीत व्यवस्थित झालेली आहे. आणि त्यातील व्यवस्था अशी म्हटली म्हणजे त्यातील लागणारे आपल्याला बेंच जे काही आहे, बेंच 5 खुर्च्या, टेबल प्रत्येकी 4 टेबल आणि बसण्यासाठी 2-2 बाकडे वगैरे आपण बेंच तिथे अरेंज केलेले आहे आणि पोलिसांसाठी चेअर वगैरे सर्व अरेंज केलेले आहे. याची सुविधा म्हणजे हे सर्व करण्यामागे तलाठी वाघोदा बुद्रुक तसेच ग्रामविकास अधिकारी आपले ग्रामविकास अधिकारी गोसावी भाऊसाहेब आणि ग्रामपंचायतचे कर्मचारी यांचं परिपूर्ण सहकार्य लाभलेलं आहे. तसेच त्या प्रकारे जी प्राथमिक मराठी मुलांची शाळा आहे तिथे एक मतदान केंद्र आहे. त्या मतदान केंद्रामध्ये पण सुस्थितीत व्यवस्थितरित्या बेंच वगैरे बाकडे लागलेले आहे आणि तिथे सर्व कर्मचाऱ्यांची तसेच पोलीस जे लेडीज कर्मचारी आहे त्यांची आपण स्टाफ रूममध्ये, शाळेच्या स्टाफ रूममध्ये त्यांची व्यवस्था केलेली आहे कर्मचाऱ्यांची. म्हणजे स्टाफ रूममध्ये जेणेकरून लेडीज वर्ग हा रात्री तिथे मुक्काम करू शकेल, त्यांना जेणेकरून काही अडचण येणार नाही. आणि सर्व व्यवस्था संडास, बाथरूम, टॉयलेट वगैरे आणि पाळणाघरची पण व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. तसेच जिल्हा परिषद ची स्कूलची व्यवस्था तर केली आहे, पण प्राथमिक शाळा आणि प्रकाश महाविद्यालय इथे 2-3 मतदान केंद्र आपले आहे, अस्तित्वात आहे आज रोजी. त्यांची व्यवस्था आपण परिपूर्णपणे केलेली आहे. पाण्याची सोय सगळी BLOची केलेली आहे. तशीच त्यांची जेवणाची संध्याकाळची सोय वगैरे, प्लस उद्याच्या दिवशी मतदानाच्या दिवशी 13 तारखेला सकाळी 7 वाजता 7:30 वाजता त्यांना नाश्ता, प्लस त्यांना 8 वाजता चहा, परत 12 वाजता जेवण, या सगळ्या मूलभूत सुविधा आम्ही या ठिकाणी करून ठेवलेल्या आहे ग्रामविकास अधिकारी प्लस तलाठी यांनी. त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची कोणत्याही याची अडचण नाही. आणि प्लस सांगायचं महत्त्वाचं म्हटलं म्हणजे BLOसाठी आम्ही या ठिकाणी 2 टेंट उभारणी करण्यात येत आहे. आता 2 टेंट म्हणजे जे आपले BLO आहे जिल्हा परिषद शाळेचे, त्यांच्यासाठी 2 टेंट, आरोग्य केंद्रासाठी 1 टेंट आणि प्लस प्राथमिक शाळा आणि आपलं प्राथमिक शाळा आणि प्रकाश महाविद्यालयामध्ये 2 टेंट, तिथे BLOसाठी बसण्याची सुविधा आणि आरोग्य केंद्रासाठी एक सुविधा, म्हणजे जेणेकरून कोणाला काही ताप वगैरे काही झाली तर त्यांना तिथे लगेच ताबडतोब उपचार करता येईल किंवा गोळ्या औषध देता येईल. एवढे आम्ही सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे. त्यामुळे सगळी परिपूर्ण इथे शासनाची आयोगाने नेमलेली टीम आणि आम्हाला शासनाने दिलेले जसे अधिकाऱ्यांनी दिलेले आमच्या सगळं सूचना त्या आदेशाचे पालन आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि ह्या ठिकाणी आदेशाचं पालन करता करता वेळी जे काही त्यांनी वारंवार मोबाईलद्वारे म्हणा किंवा काही सूचना आम्हाला कळवल्या तर ते आम्ही त्याचं नियमितप्रमाणे त्याचं अवलोकन करून त्यांनी ज्या सांगितलेल्या सूचना आहे त्याचं फॉलोअप घेत सगळे इथे ह्या ठिकाणी परिपूर्ण जेणेकरून ज्या काही सुविधा देता येईल त्या आम्ही परिपूर्ण देण्याचा 100% प्रयत्न या ठिकाणी करत आहोत.